नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आयुर्वेदानुसार कोणते 5 सुपरफूड्स म्हणजे असे कोणते 5 अन्न पदार्थ आहेत जे प्रत्येकाच्या आहारामध्ये नियमित स्वरूपामध्ये असले पाहिजेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात पहिला अन्न पदार्थ आहे ताक. ताकाला आयुर्वेदामध्ये तक्र असं म्हटलं जातं आणि हे तक्र पृथ्वीवर मनुष्यासाठी अमृताप्रमाणे आहे. असा कोणताही आजार नाही की ज्यामध्ये ताक हे फायदेशीर ठरत नाही. सर्व प्रकारच्या आजारांमध्ये ताक हे फायदेशीर ठरतं. विशेषतः जर तुम्हाला पोटाच्या संदर्भात काही तक्रारी असतील तर त्यामध्ये ताक हे अतिशय फायदेशीर ठरतं. ताक जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये घेतलं तर तुम्हाला भूक व्यवस्थित लागते, पचन व्यवस्थित सुधारतं, मूळ व्याधीचा जर त्रास असेल तर तोही कमी होतो. त्याचबरोबर जर तुम्हाला IBSचा त्रास असेल म्हणजे तुम्हाला वारंवार टॉयलेटला जावं लागत असेल आणि पोट व्यवस्थित साफ होत नसेल किंवा लूज मोशन होत असतील, या सर्व केसेसमध्ये ताक तुम्ही नियमित स्वरूपामध्ये जर घेतलं तर तुमचे सर्व त्रास कमी होतात. ताक घेत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी, ताजं ताक वापरावं, शिळं ताक वापरू नये आणि ताक बनवत असताना ताज्या दह्यामध्ये 4 पट पाणी मिक्स करून मग त्याच्यापासून ताक बनवावं. अशा प्रकारे बनवलेलं जे ताक आहे हे शीत गुणधर्माचं असतं, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्येही आणि ऑक्टोबर महिन्यामध्येही हे ताक सेवन करू शकतो. परंतु रात्रीच्या वेळेस दही आणि ताक या दोन्हींचाही समावेश आपल्या आहारामध्ये करू नये. आपली कोणती प्रकृती आहे आणि कोणत्या प्रकारचं ताक आपण सेवन करायचं आहे हे याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. परंतु तरीही थोडक्यात जर म्हटलं तर ज्या लोकांची वात प्रकृती आहे अशा लोकांनी ताक घुसळल्यानंतर त्यातून लोणी न काढता त्या ताकाचा वापर करायचा आहे. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे त्या लोकांनी अर्ध्या प्रमाणामध्ये त्यातून लोणी काढायचं आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे. ज्या लोकांची कफ प्रकृती आहे त्यांनी पूर्णपणे ताक घुसळल्यानंतर त्यातलं जे लोणी आहे ते पूर्णपणे काढून घेऊन मग त्याचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा आहे. ताक घेत असताना तुम्ही त्याच्यामध्ये जिरे पावडर, पुदिना किंवा कोथिंबीरीची पान आणि सैंधव मीठ यांचा वापर करू शकता. याच्यामुळे आपल्याला ताकाचे जे गुणधर्म आहेत किंवा ताकाचे जे फायदे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये मिळायला मदत होते. दुसरं जे सुपरफूड आहे ते म्हणजे मनुके. मनुके म्हणजे काय, तर जे द्राक्ष आहेत त्यांना वाळवल्यानंतर त्यापासून मनुके तयार होतात. आयुर्वेदामध्ये द्राक्ष म्हणजेच मनुके यांना सर्वात उत्कृष्ट, सर्वात उत्तम फळ असं म्हटलेलं आहे. सर्व दोषांवर काम करणारं आणि पित्त दोषाला कमी करणारं, त्याचबरोबर रसायन आणि वृक्ष अशा प्रकारचं द्राक्ष म्हणजेच मनुका हे फळ सांगितलेलं आहे. द्राक्ष म्हणजेच मनुके जे आहेत ते आपल्याला मल आणि मूत्र ह्या दोन्हीची प्रवृत्ती कृत करण्यासाठी मदत करतात. जर तुम्हाला पोट व्यवस्थित साफ होत नसेल म्हणजे कॉन्स्टिपेशन असेल तर त्यावेळेस तुम्ही जर नियमित स्वरूपामध्ये उपाशी पोटी मनुके भिजत घालून त्यांचं सेवन केलं तर तुम्हाला पोट साफ व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर तुम्हाला लघवीला जळजळ होत असेल, एकाच वेळेस पूर्ण लघवी होत नसेल, त्या केसेसमध्येही जर तुम्ही मनुक्यांचं सेवन नियमित स्वरूपामध्ये केलं, मनुक्यांचा सूप बनवून त्याचा वापर केला तर तुम्हाला त्यामध्ये नक्कीच फायदा होतो. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल, तुमची इम्युनिटी कमी असेल, तुम्ही वारंवार जर आजारी पडत असाल तर तुम्ही मनुक्यांचं सेवन हे जरूर करावं. मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर असतात, मिनरल्स, व्हिटॅमिन्स यांचंही प्रमाण त्याच्यामध्ये भरपूर असतं, त्याच्यामुळे इम्युनिटी चांगली वाढते आणि ज्या लोकांना थकवा वारंवार जाणवतो त्यांचा थकवाही कमी होतो. नियमित स्वरूपामध्ये मनुके खाल्ल्यामुळे पांडू म्हणजेच ॲनिमिया हा आजारही बरा व्हायला मदत होते. मनुके हे सर्वच धातूंसाठी अतिशय उत्कृष्ट आहे, परंतु विशेषतः रक्त, मांस आणि शुक्र धातू याच्यावर याचं कार्य हे अतिशय चांगल्या रीतीने होतं. जर तुम्हाला मांस धातूशी संबंधित काही तक्रारी असतील किंवा तुम्हाला मांस धातू वाढवायचा असेल, म्हणजे ज्यांना मसल्स वाढवायच्या आहेत अशा लोकांनी जर नियमित स्वरूपामध्ये मनुक्याचं सेवन केलं तर मसल्स वाढायला मदत होते. त्याचबरोबर ज्या लोकांना शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी आहेत, म्हणजे ज्यांना इन्फर्टिलिटी आहे किंवा पुरुषांमध्ये शुक्र धातूची जर कमतरता असेल तर अशा केसेसमध्येही जर मनुक्यांचं सेवन नियमित स्वरूपामध्ये केलं तर त्यांच्यामध्ये शुक्र धातूचं वर्धन होतं. स्त्रियांमध्ये मासिक पाळीशी संबंधित काही तक्रारी असतील, त्याचबरोबर गर्भस्थापन मनुक्यांना सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे ज्या स्त्रियांना प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे अशा स्त्रियांनाही जर मनुक्याचं नियमित स्वरूपामध्ये सेवन केलं तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी मदत होते. कोणत्याही कारणामुळे म्हणजे ताप आला असेल किंवा उष्णता जास्त वाढल्यामुळे, जसं की उन्हाळ्यामध्ये ऑक्टोबर हीटमध्ये पूर्ण अंगाची आग होत असते, अंगाचा दाह होतो, वारंवार तहान लागते, कितीही पाणी पिलं तरी तहान भागत नाही, अशा वेळेस जर तुम्ही मनुक्यांचं सेवन केलं तर तुम्हाला अंगाचा होणारा दाह हा लगेचच कमी होतो. त्यासाठी तुम्ही मनुके भिजत घालून मग ते घेऊ शकता किंवा मनुक्यांचं सूप बनवूनही तुम्ही घेऊ शकता. मनुक्यांना वृष आणि बृहण असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या लोकांचं वजन वाढत नाहीये किंवा ज्यांना वजन वाढवायचं आहे अशा लोकांनीही नियमित स्वरूपामध्ये मनुक्यांचं सेवन करावं. तिसरं सुपरफूड आहे तूप. तूप हे प्रत्येकाच्या आहारामध्ये नियमित स्वरूपामध्ये असलं पाहिजे. त्यातही गाईचं तूप हे सर्वात जास्त औषधी असतं. गाईचं तूप खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढतं हा गैरसमज आहे. गाईचं तूप जर तुम्ही घरी बनवून वापरत असाल किंवा खात असाल तर त्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढत नाही. गाईचं तूप हे डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं, तुमचं पचन त्याने चांगलं होतं. ज्या लोकांचा पित्त दोष विकृत झालेला आहे त्या लोकांसाठी तर तुपासारखं दुसरं औषध नाही. त्याचबरोबर वात दोषाशी संबंधितही जर काही तक्रारी असतील त्याही कमी होतात, पोटामध्ये गॅसेस होणं तेही कमी होतात. तुपाचं नियमित सेवन केल्यामुळे बुद्धीचं वर्धन होतं, त्यामुळे लहान मुलांमध्ये जर तुम्ही तूप नियमित स्वरूपामध्ये दिलं तर त्यांचं बुद्धी वाढण्यासाठी मदत होते. वयोमानानुसार विस्मरण ज्या लोकांना होतं अशा लोकांमध्ये जर तुपाचं सेवन नियमित स्वरूपामध्ये केलं तर जे विस्मरण होत आहे त्याचं प्रमाण कमी होतं. तूप नियमित स्वरूपामध्ये खाल्ल्याने इम्युनिटी वाढते. विशेषतः लहान मुलांमध्ये जर वारंवार सर्दी होत असेल किंवा पचनाशी संदर्भात जर काही तक्रारी वारंवार होत असतील तर अशा वेळेस लहान मुलांच्या जेवणामध्ये रोज 1 ते 2 चमचे तूप जर आपण नियमित स्वरूपामध्ये वापरलं तर त्यामुळे मुलांची इम्युनिटी वाढते, पचन सुधारतं आणि वारंवार आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे तेही कमी होतं. तूप नियमित स्वरूपात खाल्ल्यामुळे त्वचा सुंदर होते, कारण पित्त आणि वात दोष हे बॅलन्स होतात, त्यामुळे त्वचा ड्राय होण्याचा जो प्रॉब्लेम असतो तोही कमी होतो आणि त्वचा ही सुंदर आणि सतेज अशी होते. चौथा सुपरफूड आहे आवळा. आवळा आपण एक औषधी द्रव्यही म्हणू शकतो आणि आपण त्याला नियमित आपल्या आहारामध्येही समाविष्ट करू शकतो. आवळा हा तिन्ही दोषांवर काम करणारा असा आहे, तिन्ही दोष संतुलित करणारा असा आवळा आहे. आवळा हा रसायन काम करतो, त्यामुळे जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये आवळा सेवन केला तर त्याचं काम हे अँटी एजिंग असं होतं. त्याचबरोबर जर तुम्हाला पचनाशी संदर्भात काही तक्रारी असतील, तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर अशा वेळेस जर तुम्ही रोज एक आवळा खाल्ला तर तुमच्या पचनाच्या संदर्भात सर्व तक्रारी दूर होतात. त्याचबरोबर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे तुमची इम्युनिटी चांगली राहते. डायबिटीसच्या पेशंटमध्ये तर आवळा अतिशय फायदेशीर आहे. रोज उपाशी पोटी जर तुम्ही आवळा सेवन केला तर तुमच्यासाठी ते अत्यंत फायदेशीर ठरेल. त्यासाठी तुम्ही आवळ्याचं ज्यूस घेऊ शकता किंवा आवळ्याची सुपारी किंवा आवळ्याचं चूर्ण याचा वापर करू शकता. आवळा हा केसांच्या गळतीसाठीही अत्यंत फायदेशीर आहे. ज्या लोकांना केस गळण्याचं प्रमाण जास्त आहे अशा लोकांनी जर नियमित स्वरूपामध्ये आवळा खाल्ला आणि केसांच्या मुळांना जर आवळ्याच्या रसाने मसाज केली तर त्यामुळे केस गळण्याचं प्रमाण हे अत्यंत कमी होतं. त्याचबरोबर अकाली केस पांढरे होणं ही जी समस्या आजकाल जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न होत आहे त्यावरही आवळ्याने अतिशय फायदा होतो. आणि पाचवं सुपरफूड आहे शेंगदाणे. आता शेंगदाणे म्हटलं तर ते उष्ण गुणधर्माचे आहेत आणि पित्त वाढवणारे आहेत, त्यामुळे ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी शेंगदाणे हे थोडे कमी प्रमाणामध्ये खावेत. त्याचबरोबर जेव्हा उन्हाळा असेल किंवा ऑक्टोबर महिना असेल यावेळेस उष्णता ही जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते, त्यामुळे सर्वांनीच या काळामध्ये शेंगदाण्यांचा वापर हा कमी प्रमाणामध्ये करावा. काही जणांचा असा समज असतो की शेंगदाणे जर जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर त्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढेल, परंतु शेंगदाणे खाल्ल्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढत नाही. परंतु जर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही शेंगदाणे खाल्ले तर त्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. परंतु जर तुम्ही योग्य प्रमाणामध्ये शेंगदाणे खाल्ले तर त्यामुळे तुमचे ट्रायग्लिसराइड्स हे बॅलन्स राहण्यासाठी ते मदत करतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाण्यांमध्ये प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे जे लोक शाकाहारी आहेत आणि विशेषतः ज्यांना बदाम किंवा इतर कोणतेही महागडे प्रोटीनचे सोर्सेस विकत घेणं परवडत नाही अशा लोकांसाठी तर शेंगदाणे हे अत्यंत उत्कृष्ट असं प्रोटीनचा सोर्स आहे. परंतु शेंगदाणे खात असताना एक काळजी जरूर घ्यावी. शेंगदाणे हे भाजून न खाता शेंगदाणे भिजत घालावेत आणि मग ते खावेत. जर आपण शेंगदाणे भाजून मग खाल्ले तर त्याच्यावर त्याचा अग्नीचा संस्कार होतो, त्यामुळे अगोदरच ते उष्ण आहेत आणि आपण त्याच्यावर अग्नीचा संस्कार केल्यामुळे ते अजूनच उष्ण होतात, त्यामुळे पित्ताचं वर्धन अधिक प्रमाणामध्ये होतं आणि त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. जर तुम्हाला शेंगदाणे खायचे आहेत परंतु ॲसिडिटीचा त्रास होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही शेंगदाणे हे रात्री भिजत घालावेत आणि सकाळी त्याचं सेवन करावं. पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे पाण्याचा जो शीत गुणधर्म आहे त्यामुळे शेंगदाण्यामध्ये असणारी उष्णता ही कमी होते, त्याचबरोबर ते पचनासाठीही हलके होतात, त्यामुळे त्याच्यामध्ये असणारे जे न्यूट्रिएंट्स आहेत तेही सहजरित्या शोषले जातात आणि आपल्याला त्याचे फायदे आपल्याला जास्त प्रमाणात मिळतात. डायबिटीसच्या पेशंटमध्येही इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवण्याचं काम हे शेंगदाणे करत असल्यामुळे अतिशय फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर ज्या लोकांना मसल्स वाढवायचे आहेत किंवा ज्या लोकांना प्रोटीनचाच काहीतरी सोर्स हवा आहे, जो व्हेजिटेरियन आहे, अशा लोकांसाठी शेंगदाणे अतिशय फायदेशीर आहेत. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.